स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवाजी महाराज, आई तुळजाभवानी, हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांना मानाचा मुजरा करतो. आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक आमचे ज्येष्ठ बंधू शिवसेना नेते, महाराष्ट्राची शिवसेनेची बुलंद तोफ आदरणीय भास्कररावजी जाधव साहेब, ज्यांच्या प्रचारासाठी आपण इथं समले जमलेल्या आदरणीय आमचे भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब आणि मंचकावर सर्व उपस्थित असलेले महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि समोर उपस्थित असलेले सर्व माझे पितृतुल्य आणि बंधू आणि भगिनींनो, बंधूंनो, महाराष्ट्रातला लोकसभेचा तिसरा टप्पा पार पडला. ज्यावेळेस विदर्भातले आमचे दोन टप्पे झाले आणि विदर्भाच्या दोन टप्पे झाल्यानंतर भारतीय जनता पार्टीनं एक सर्वे केला आणि त्या सर्वेमध्ये विदर्भातल्या दहा जागेपैकी फक्त एकच जागा भारतीय जनता पार्टीची विजयी होऊ शकते असं भारतीय जनता पार्टीच्या सर्वेमध्ये निष्पन्न झालं. जेव्हा भारतीय जनता पार्टीच्या सर्वेमध्ये निष्पन्न झालं त्यानंतर देशाचे पंतप्रधान मोदीजीचा दौरा आपल्या महाराष्ट्रामध्ये होता आणि मोदीजींच्या जेव्हा लक्षात आलं की विदर्भामध्ये जे दोन टप्पे पार पडले त्यामध्ये एकच जागा आपली भारतीय जनता पार्टीची विजयी होऊ शकते, म्हणून मोदीजींना उद्धव साहेबाबद्दल त्यांना प्रेम निर्माण झालं की उद्धव साहेबांना कधी काम पडलं, मदत लागली तर मी करील. परंतु त्यावेळेस तामिळनाडूच्या दौऱ्यामध्ये कशा पद्धतीनं आपल्या उद्धव साहेबाचा अपमान केला, कशा पद्धतीनं संतान म्हटलं गेलं, पण खऱ्या अर्थानं आज देशात, महाराष्ट्रात नाही, उद्धव साहेबांचे वडील कोण आहे ह्या महाराष्ट्रातला नाही, देशातला प्रत्येक माणूस, ह्या जगातला माणूस सांगू शकते की उद्धव ठाकरेंचे वडील कोण आहेत, बाळासाहेब ठाकरे. परंतु जे देशाचे पंतप्रधान आहेत या महाराष्ट्रातला नाही, या देशातला मोदीजीचा, नरेंद्र मोदीजीचे वडील कोण आहे हे सर्वसामान्य माणसाला सुद्धा माहीत नाही, पण आमच्या उद्धव साहेबांचे वडील कोण आहे या जगातला प्रत्येक माणूस सांगेल की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा पुत्र म्हणजे उद्धव ठाकरे. ज्यावेळेस दोन हजार चौदाच्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या, एक देशाचा पंतप्रधान एक हिंदुत्वाचा व्हावा आणि शेतकरी हिताचा व्हावा म्हणून तुम्ही आपण दोन हजार चौदाला मोदीजींना मतदान केलं. मोदीजींनी काही या महाराष्ट्राचा विकास केला नव्हता, काही या जिल्ह्याचा विकास केला नव्हता. एक देशाचा पंतप्रधान एक हिंदुत्वाचा व्हावा आणि शेतकरी हिताचा व्हावा म्हणून तुम्ही आपण सर्वांनी दोन हजार चौदाला मोदीजींना मतदान केलं.
आणि मोदीजींना आपल्याला स्वप्नही तसेच दाखवले. जसं आपण मुंगीलाल के हसीन सपने म्हणतो तसं मोदीजीचे हसीन सपने. मग दोन हजार चौदाला देशाच्या पंतप्रधानांनी पहिला फंडा वापरला, तो म्हणजे शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आम्ही पंधरा लाख रुपये टाकू आणि शेतकऱ्याच्या मालाला दामदुप्पट भाव देऊ. हा देशाच्या पंतप्रधानांनी दोन हजार चौदाला पहिला फंडा वापरला. आणि जेव्हा मोदीजी देशाच्या पंतप्रधानपदी विराजमान झाले तेव्हा या देशातला प्रत्येक शेतकरी स्वप्न पाहायला लागला की माझ्या खात्यामध्ये पंधरा लाख रुपये येतील आणि माझ्या खात्यामध्ये पंधरा लाख रुपये आल्यानंतर मी माझ्या मुलाचं लग्न थाटामाटात करेल, असा प्रत्येक शेतकरी ह्या देशातला स्वप्न पाहत होता. आणि शेतकरी स्वप्न पाहत असताना तेव्हा भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शाह एका पत्रकारांनी प्रश्न विचारला की आप किसान के खाते में पंद्रह लाख रुपए डाल रहे थे, उसका क्या हो गया? तर भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहानी उत्तर दिलं की वो चुनावी जुमला था. म्हणजे आपल्या शेतकऱ्याच्या भावनाशी हात घालायचा, आपल्याला मतदान मागायचं आणि नंतर म्हणायचं की वो चुनावी जुमला था. हा झाला पहिला फंडा देशाच्या पंतप्रधानाचा, मोदीजीचा आणि भारतीय जनता पार्टीचा पहिला फंडा. मग दोन हजार एकोणीसची निवडणूक आली. तुम्ही पहा, भारतीय जनता पार्टी दर निवडणुकीला वेगळे वेगळे फंडे घेऊन, वेगळे वेगळे मुद्दे घेऊन तुमच्या आपल्यासोबत प्रेझेंटेशन करते, अक्षरशः आपल्याला हिटनाजिटम करते. मग दोन हजार एकोणीसची निवडणूक आली, देशाच्या पंतप्रधानाला वाटलं आपण शेतकऱ्याची फसवणूक केली, शेतकरी आपल्याला मतदान करणार नाही. मग दोन हजार एकोणीसला देशाच्या पंतप्रधानांनी दुसरा फंडा आणला. दुसरा फंडा कोणता? ये देश में, हिंदुस्तान में ये एक घर ऐसा नहीं रहेगा कि जिसका पक्का घर नहीं होगा, वो भी कब तक? दो हजार बाईस तक. ये मेरा सपना है, ये मेरा वर्थ है. हे कोण बोललं? देशाचे पंतप्रधान बोलले. ये देश में, हिंदुस्तान में ये एक घर ऐसा नहीं रहेगा कि जिसका पक्का घर नहीं होगा, वो भी दो हजार बाईस तक. ये मेरा सपना है, मेरा वर्थ है. हे देशाचे पंतप्रधान मोदीजी बोलले. आज रोजी सुद्धा आमचे आदिवासी बांधव पन्नास टक्के कुळाच्या घरात राहतात. आज रोजी ह्या देशातली जनता पन्नास टक्के कुळाच्या घरात राहतात. आणि मोदीजीची सांगायची पद्धत पा कशी होती. मोदी जब घर देता है तर काँग्रेस के सरीका नाही. म्हणजे त्याची सांगायची पद्धत अक्षरशः तुम्हा आपल्याला एखादा कुळाच्या घरावाला आदिवासी असला तर कुद्या मारू मारू की मला आता कसं घर देतील. मोदी जब घर देता है तो कांग्रेस का सरीका नहीं, पक्का घर, पक्की छत, घर में नल, नल में जल, एलईडी लाईट, शौचालय, उजला कनेक्शन, केवढ्यात? एक लाख दहा हजारात. मोदीजीचा सुटबूट दहा लाखाचा. हा झाला देशाच्या पंतप्रधानाचा, भारतीय जनता पार्टीचा दुसरा फंडा.
आता तिसरी निवडणूक आली. देशाच्या पंतप्रधानाला वाटलं की आपण कुळाच्या घरावाल्याची फसवणूक केली, आपण शेतकऱ्याची फसवणूक केली, शेतकरी आपल्याला मतदान करणार नाही, कुळाचे घर आपल्याला मतदान करणार नाही. मग देशाच्या पंतप्रधानाने दोन हजार चोवीसला तिसरा फंडा आणला की मोदीजींना वाटलं की प्रत्येक शेतकरी, प्रत्येक पुरुष महिलाचं ऐकते. मग मोदीजींना आणलं पन्नास टक्के महिला आरक्षण. पण कधी? पहिले मला देशाचं पंतप्रधान दोन हजार चोवीसला करा, मग दोन हजार एकोणतीसला पन्नास टक्के महिला आरक्षण. हा झाला तिसरा फंडा. आता चौथा फंडा आपण रोज पाहतो, टीव्हीवर रोज जाहिरात चालू आहे, मोदीजी की गॅरंटी, मोदी जब गॅरंटी देता है तो पूरी करता है. स्वतःच मोदीजी मोदीजीला म्हणतात, अरे मोदीजी तुम्हीच आम्हाला गॅरंटी दिली होती आमच्या खात्यामध्ये पंधरा लाख रुपये टाकू म्हणून. मोदीजी तुम्हीच गॅरंटी दिली होती की कुळाचे घर आम्ही पक्के करू म्हणून. मोदीजी तुम्हीच गॅरंटी दिली होती दोन हजार सोळाला मुंबईमध्ये छत्रपती शिवाजी महाराजाचं भूमिपूजन केलं होतं. आज आठ वर्ष झाले छत्रपती शिवाजी महाराजाच्या पुतळ्याची ईट सुद्धा रचली गेली नाही. दोन हजार चोवीसला भारतीय जनता पार्टीने एक नारा दिला होता, छत्रपती का आशीर्वाद चलो मोदी के साथ. या महाराष्ट्रातला छत्रपती शिवाजी महाराजाचा आशीर्वाद या महाराष्ट्रातल्या मराठी माणसाला भेटेल का या गुजरातच्या बनियाला भेटेल? आता तुम्ही म्हणता ना गुजरातचा बनिया कसा काय? महाराष्ट्रातला एखादा मराठी माणूस जर परराज्यामध्ये गेला, त्याला जर विचारलं कहा के हो, महाराष्ट्र के हो, तर त्याच्या तोंडून हेच निघेल की छत्रपती शिवाजी महाराज के मावळे हो. एखादा गुजरातची माणूस जर परराज्यामध्ये गेला, त्याला जर विचारलं कहा के हो, तो गुजरात के हो, तो गुजरात के बनिया हो. गुजरातच्या माणसाला बनिया म्हणतात आणि महाराष्ट्रातल्या मराठी माणसाला छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा म्हणतात. हे हा महाराष्ट्राचा इतिहास आहे. कशा पद्धतीनं भारतीय जनता पार्टीनं आपली दिशाभूल करण्यात आली. आज भारतीय जनता पार्टी तुम्ही पहा, दोन हजार चौदाला जेव्हा काँग्रेसचं सरकार या देशामध्ये होतं तेव्हा स्मृती इराणी सिलेंडर बसू बसू आंदोलन करत होती. त्यावेळेस साडेतीनशे रुपये सिलेंडरचे भाव होते. आणि आता निवडणुकीच्या तोंडावर दोनशे रुपये कमी केले. मोदीजी काय म्हणतात की भाऊबीज को बहन को भाऊबीज का दो सौ रुपये का तोफा. अरे बहिणीला आठशे रुपयानं लुटलं आणि बहन को भाऊबीज का दोनशे रुपये का तोफा देऊ राहिला, असा भाऊ जगात नसेल की जो भाऊ बहिणीला आठशे रुपयानं लुटू राहिला, दोनशे रुपयाचा भाऊबीजले तोफा देऊ राहिला, असा भाऊ जगात नसेल. आज भारतीय जनता पार्टी या निवडणुकीमध्ये विकासाच्या नावावर मतदान मागणार नाही. आज भारतीय जनता पार्टी शेतकऱ्याच्या नावावर मतदान मागणार नाही. भारतीय जनता पार्टी जातीपातीच्या नावावर मतदान मागते आणि भारतीय जनता पार्टी प्रभू रामचंद्राच्या नावावर मतदान मागते. अरे प्रभू रामचंद्र आमचे दैवत आहेत. या महाराष्ट्रातला, देशातला प्रत्येक माणूस प्रभू रामचंद्राला आपलं दैवत मानतो. पण खऱ्या अर्थानं प्रभू रामचंद्राचा जर आदर्श कोणाला घ्यायचा असेल तो मोदीजींनाच घ्या लागते.
प्रभू रामचंद्र एक वचनी एक पत्नी होते. प्रभू रामचंद्रांनी आपल्या सीतामय्यासाठी, आपल्या स्वतःच्या पत्नीसाठी रावणासंग युद्ध केलं होतं. आणि जेव्हा प्रभू रामचंद्र पूजनाला बसले होते तेव्हा प्रभू रामचंद्रांनी स्वतः सीतामय्याची सोन्याची मूर्ती केली होती, तेव्हा प्रभू रामचंद्र पूजनाला बसले होते. जे आपलं दैवत आहे, आपलं दैवत सुद्धा पूजनाला बसताना सीतामय्याची सोन्याची मूर्ती केली तेव्हा आपलं दैवत पूजनाला बसले, मोदीजी एकटेच पूजनाला बसले होते. साठ वर्षापूर्वी बाळासाहेबांनी विचार केला होता की मला जर माझ्या शिवसेनेची स्थापना करायची असेल तर माझ्या पक्षाची निशाणी काय असली पाहिजे. साठ वर्षापूर्वी जेव्हा बाळासाहेबांनी शिवसेनेची स्थापना केली त्यावेळेस बाळासाहेबांनी विचार केला, मला जर माझ्या शिवसेनेची स्थापना करायची असेल तर माझ्या पक्षाची निशाणी काय असली पाहिजे. ज्या प्रभू रामचंद्राने ज्या रावणाचा वध ज्या धनुष्यबाणाने केला, आज हे लोकशाही आहे, या लोकशाहीमध्ये माझ्या मराठी माणसावर अन्याय करणारे अनेक रावण जन्माला आले. आज हे लोकशाही आहे, या लोकशाहीमध्ये माझ्या शेतकऱ्यावर अन्याय करणारे अनेक रावण जन्माला आले. आणि या लोकशाहीतल्या रावणाचा जर मला वध करायचा असेल तर ज्या प्रभू रामचंद्राने ज्या धनुष्यबाणाचा व धनुष्यबाणाने रावणाचा वध केला, जर ह्या कलियुगातल्या रावणाचा जर मला वध करायचा असेल तर माझ्या पक्षाची निशाणी सुद्धा धनुष्यबाण असली पाहिजे. हा बाळासाहेबांनी साठ वर्षापूर्वी विचार केला. मग आपल्या सीतामय्याचं अपहरण करणारा जर आपण रावण म्हणतो तर आपल्या पक्षाचं धनुष्यबाणाचं, आपल्या पक्षाचं चिन्हाचं अपहरण करणाराला, ह्या भारतीय जनता पार्टीला, ह्या गद्दाराला आपण रावणच म्हटलं पाहिजे. मग रावणाचं दहन जर दसऱ्याच्या दिवशी या हिंदुस्थानामध्ये प्रत्येक माणूस करतो, आपल्या सीतामय्याचं अपहरण केलं म्हणून रावणाचं दहन दर दसऱ्याच्या दिवशी आपण करतो. आणि ह्या गद्दार रावणाचं दहन येणाऱ्या तेरा तारखेला मशालचं बटन दाबून ह्या गद्दारच्या रावणाचं दहन आपल्याला करायचं आहे. बंधूंनो, राजा कसा असला पाहिजे? राजा हा प्रजेचा विचार करणारा असला पाहिजे. आपला राजा होता उद्धव साहेब. ज्यावेळेस मला शेतकऱ्याला जर कर्जमुक्त करायचं असेल तर उद्धव साहेबांनी विचार केला. उद्धव साहेबांनी मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदा पंधरा दिवसाच्या आत शेतकऱ्याला दोन लाखापर्यंत सरसकट माफी दिली. आणि उद्धव साहेबांनी विचार केला, मला जर शेतकऱ्याला कर्जमुक्त करायचं असेल तर माझ्या शेतकऱ्याला कागदपत्राची पूर्तता करायचं काम पडलं नाही पाहिजे, असा बारीक सारीक विचार करणारा आपला राजा होता.
जेव्हा महाराष्ट्रामध्ये कोरोनासारखं महामारीचं संकट आलं तेव्हा उद्धव साहेबांनी विचार केला, ह्या महाराष्ट्रातलं प्रत्येक कुटुंब माझं कुटुंब आणि प्रत्येक कुटुंबाचा जीव माझ्यासाठी महत्त्वाचा आहे आणि प्रत्येक कुटुंबाचा प्राण माझ्यासाठी महत्त्वाचा आहे, असा बारीक सारीक विचार करणारा आपला राजा होता. अरे या दिल्लीत बसणारा राजा पा, पंजाबचे शेतकरी एक वर्ष रस्त्यावर आंदोलन करत होते, पण या राजाला पाजर फुटला नाही आणि पंजाबचे शेतकरी आताही रस्त्यावर आंदोलन करत असताना अक्षरशः रस्त्यामध्ये खिळे ठोकले, बॅरिगेट ठोकले आणि फायरिंग केली. जवळपास सातशे शेतकऱ्याची हत्या ह्या राजाने केली. जो स्वतःला विश्वगुरु म्हणते, जो स्वतःला हिंदुत्ववादी म्हणते, जो स्वतःला विष्णूचा अवतार म्हणते, या राजा पा आणि आपला राजा पा. बंधूंनो, कशा पद्धतीने या भारतीय जनता पार्टीनं तुझी आपली सट्टा लावली. अनेक किस्से सांगायचे आहेत, परंतु आदरणीय आमचे भास्कररावजी जाधव साहेब निश्चितपणे त्यांचं भाषण आपल्याला ऐकायचं आहे. तरी मी सर्व समस्त या आदिवासी बांधवांना विनंती करतो की आपला जो जमिनीचा मुद्दा आहे, आपला जो पिण्याच्या पाण्याचा मुद्दा आहे, निश्चितपणे आपले भाऊसाहेब वाकचौरे आपल्या परिसरातील आहे. दुसरा जो उमेदवार आहे, जो गद्दार आहे, तो मुंबईत राहते. त्याला जर कोणी मतदारसंघातला एखाद्या माणसाचा जर फोन गेला, बरेच आठ दिवस झाले जाधव साहेब मी या मतदारसंघामध्ये फिरत असताना अनेक लोकांनी सांगितलं, आम्ही जेव्हा फोन लावतो खासदाराला आमच्या, तेव्हा खासदारांनी फोन उचलला तर आम्हाला लेडीज डान्स बारचा आवाज त्या फोनमध्ये येते. म्हणजे ह्या मतदारसंघातला दहा वर्षाचा अगोदर जर आमदार खासदार जर कुठं पाहायचा असेल तर बिअर बारमध्ये पाहा लागेल, अशी परिस्थिती ह्या भागातल्या परिसरातली होती. पण ह्या मतदारसंघातला उद्धव साहेबांनी दिलेला उमेदवार हा आपल्या परिसरातला आहे, आपल्यातला आहे. ज्या भाऊसाहेबांनी तुमची रात दिवस शिर्डीच्या संस्थे माध्यमातून सेवा केली, ज्या भाऊसाहेबांनी गट विकास अधिकारी राहून तुमची सेवा केली, भाऊसाहेबांसाठी मी इथं मतं मागण्यासाठी नाही आलो. एक दिवसभर शेतकरी शेतामध्ये काम करते आणि संध्याकाळी आपल्या मजुराकडे, आपल्या मालकाकडे हक्काची मजुरी मागण्यासाठी जाते. ती मजुरी भाऊसाहेबांसाठी मी मागण्यासाठी आलो. भाऊसाहेबांनी गेल्या पाच वर्ष खासदार असताना, गट विकास अधिकारी असताना, शिर्डी संस्थेमध्ये असताना या परिसरातील लोकांची जी सेवा केली त्या सेवेची मजदुरी मागण्यासाठी मी इथं आलो. एवढीच तुम्हाला विनंती करतो आणि ती मजदुरी आपण मताच्या स्वरूपात देसान याच्याबद्दल काही शंका नाही. एवढेच बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.